ahmednagar महापालिका कामगार युनियनच्या वतीनं करण्यात आलेल्या उपोषणाला राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आल्याची माहिती शहर जिल्हा अध्यक्ष Sampath baraskar यांनी दिली. ahmednagar महानगरपालिकेचे कर्मचारी नगरकरांना अहोरात्र सुविधा देत असतात. संकट काळात सर्वात अगोदर महापालिकेचे कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित असतात. आपल्या जीवाची कुठली पर्वा न करता आपलं कर्तव्य ते पार पाडतात. त्यांचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला सातवा वेतन आयोगाचा प्रश्न राज्य सरकारने तात्काळ मार्गी लावावा यासाठी आमदार संग्राम जगताप हे प्रयत्न करत असून मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव देखील दाखल झालाय. तो लवकरच मार्गी लावण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू असून राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने मनपा कामगार युनियनच्या उपोषणाला आमचा पाठिंबा असल्याची माहिती राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष Sampath baraskar यांनी दिली आहे. राज्य सरकारने ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करावी या मागणीकरिता मनपा प्रशासकीय कार्यालयासमोर युनियनच्या वतीनं करण्यात आलेल्या बेमुदत आमरण उपोषणाला राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं पाठिंबा जाहीर केलाय. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष Sampath baraskar, युनियन अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर, अनिल लोखंडे यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज ahmednagar महानगरपालिकेतील कर्मचारी पदाधिकारी यांनी जे आमरण उपोषण, आज त्यांचा आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवशी आम्ही प्रथम त्यांच्या ज्या मागण्या सातव्या वेतन आयोगाविषयी, तर याला राष्ट्रवादी congress पार्टी म्हणून आणि आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने मी जाहीर असा पाठिंबा त्यांना देतो. आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचा सातव्या वेतन आयोगासाठी पाठपुरावा चालू आहे. त्यामध्ये आमदार संग्रामभाई जगताप असतील यांनी सुद्धा अनेक वेळा त्यांच्यासाठी मीटिंग किंवा उच्चस्तरीय पाठपुरावा चर्चा केलेल्या आहेत. पण अजून काहीतरी काम त्याच्यात राहिलं असल्या कारणाने ते सदरील कामासंदर्भात परत माझ्याशी आमदार साहेबांची आमची चर्चा झाली होती की हे जे काम त्यांचं राहिलेलं आहे ते आपण लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत, त्यांचं काम करून देणार अशी मी या ठिकाणी सांगतो. आणि कामगारांच्या ज्या मागण्या आहेत, शेवटी या नगर शहरामध्ये काम करत असताना, या महानगरपालिकेचं काम करत असताना कामगारांना सुद्धा कुठे काम करण्यात उत्साहात बळ येण्यासाठी त्यांच्या मागण्या मान्य करणं गरजेचं आहे. कारण की आपण पाहतो की सर्वच विभागातील लोकांच्या किंवा maharashtraतील इतर राज्यातील असतील, सर्व शहरातील असतील, सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. फक्त नगर शहराचं काम आज बाकी आहे, तर लवकरच ते पूर्ण होईल मी अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि या नगर शहराचे कर्मचारी असले जरी ते पालिकेचे, तरी एक नगरवासी, नगर शहराचे आपले ते सगळे आपले नागरिक असल्या कारणाने आम्ही त्यांच्या पाठिंब्याबरोबर आहोत आणि त्यांना आमचा सदैव यापुढील देखील पाठिंबा राहील.
प्रतिनिधी Jahid Shaikh, news today 24, Ahmednagar.